हा भाऊ नमस्ते बोला की नमस्कार नमस्कार अरे तुझी बातमी दिली बातमी तू कशी काय अशी बातमी दिली कोणती हो? चोर इकडून तिकडे चोर गेले माती चोर कसं काय माती चोर तू कोणाला माती चोर म्हणतोस नाही जे स्थानिक आहे तिथल्यांचा विषय होता म्हणजे तिथल्या लोकांनी जे सांगितलं का ना माती चोर तिथे लोक जर उद्या म्हणले शेण कात खाणार का विषय तो नाही भाऊ हा विषय तिथल्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया काय होत्या कि माती चोरली जाते आणि ती पुरवली विटभ असं ते चोर आहेत सगळे तिथले भरवे आहेत ते चोर आहेत <laughs> ते तस्कर आहेत दिवसा ते रात्री आहेत हे जे माती जे तिथे तहसीलदार प्राण तिथे सगळे इरिगेशनची माणसं आहेत सीसीटीव्ही आहे तू बघितले का तिथे जाऊन ते बघितले की मी तहसीलदार फोन केला ते चोरी असते <laughs> का ते तहसीलदारांचा कोट लावलाय की आपण त्यात काय लावलं तहसीलदारांची जी बाईट आहे ना का नाही ना, ना ती पण लावलेलीच आहे काय बाईट सांगितलं की म्हणजे ऑलरेडी आदेश आहेत परवानगी आहे मग तू चोर कस काय पुढे नाही नाही ते आधी केलं होतं विषय तो नाही मला स्थानिकांनी जे सांगितलं का नाही त्याच्या आधारे ती बंद केली होती स्थानिकांनी काय सांगितलं होतं तिथून माती चोरली जाते हे स्थानिकांनी मला सांगितलं होतं चोरली जाते का नाही चोरली जाते का नाही तू खात्री केलीस का मी तिथं विचारलं ना भाऊ कुणाला तिथं विचारलं तिथल्या पोलीस पाटलांना वगैरे कॉल केला होता काय विचारलं पोलीस पाटलांना विचारलं नेमकं काय प्रकरण पाटील पण त्यांनी सांगितलं की परमिशन दिलेली आहे मग चोर कसं काय म्हणतोस तू नाही विषय फक्त चोराचाच विषय नाही भाऊ मग आहे एकंदरीत विषय काय की तिथून माती चोरून वीट भट्टीला पुरवली जाते असा विषय होता आणि तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध होता कुठल्या शेतकऱ्यांचा कोण शेतकरी तिथं म्हणजे तिथं माती कुठली जाते तुला माहिती आहे का हा? माती कुठली माहितीये का तुला हे राजवाडी तलावातली हा मग तलावात शेतकऱ्यांचा काय संबंध आहे नाही ज्या बाहेरून रानातून जातात का नाही गाड्या रानातन काय प्रॉब्लेम आहे मग ते शेत त्यांच्या बापाचं रान ते शेतकऱ्यांना माहित आता शे, मग मा तू कसा काय बातमी देतो शेतकऱ्यांना माहित आहे तर नाही बातमी देणं भाऊ माझं दे बातमी तू काय देतो दे तुला कळत काय काय लिहायची असते बातमी ते कळत चुकलंय काय हा तुम्हाला भेट मी तुला सांगतो काय चुकलंय ठीक आहे ठीक भाऊ बा। बातमी देताना तुझं वय किती वय आता चोवीस मग तू अजून लय लहान आहेस बाळा बातमी देताना जरा विचार करून बातमी दे लक्ष झालं तुझ्या बातमी देताना द्यायला प्रॉब्लेम नाहीये पण असं सांगितलं का गु तू हा विषय काय की मी कोट त्यांचे त्यांच्या स्थानिकांचा पण कोट लावलेला आहे आणि तहसीलदार तहसीलदारांचा पण कोट आहे की भाऊ त्यात अरे बाबा तुला जाऊ द्या तुला काय बोला जेवलंस का हो जेवलंय जेवण करून झोप बघू नंतर ठीक आहे ठीक आहे हा भाऊ नमस्ते बोला की नमस्कार नमस्कार तू तुझी बातमी दिली बातमी तू कशी काय अशी बातमी दिली कोणती हो आ, चोर इकडून तिकडे चोर गेले माती चोर कसं काय माती चोर तू कोणाला माती चोर म्हणतोस नाही जे स्थानिक आहे तिथल्यांचा विषय तिथल्या लोकांनी जे सांगितलं का माती चोर तिथे लोक जर उद्या म्हणले शेण खात खाणार का विषय तो नाही भाऊ हा विषय तिथल्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया काय होत्या की माती चोरली जाते आणि ती भट्टीला पुरवली जाते सगळे चोर आहेत सगळे तिथले बरवे आहेत ते चोर आहेत ते तस्कर आहेत दिवसा ते रात्री जे करतात हे जे माती जे तिथे तहसीलदार प्राण तिथे सगळे इरिगेशनची माणसं आहेत सीसीटीव्ही आहे तू बघितले का तिथे जाऊन ते बघितले की मी तहसीलदार चोरी असते का ते नाही तहसीलदारांचा कोट लावलाय की आपण त्यात काय लावलं तहसीलदारांची जी बाईट आहे ना का नाही ती पण लावलेलीच आहे काय लावली बाईट सांगितलं की म्हणजे ऑलरेडी आदेश आहेत परवानगी आहे मग तू चोर कस होतं विषय तो नाही मला स्थानिकांनी जे सांगितलं का नाही त्याच्या आधारे केली होती स्थानिकांनी काय सांगितलं होतं तिथून माती चोरली जाते हे स्थानिकांनी मला सांगितलं होतं चोरली जाते का नाही तू खात्री केलीस का मी तिथं विचारल ना भाऊ कुणाला तिथं विचारलं तिथल्या पोलीस पाटलांना वगैरे कॉल केला होता काय विचारलं पोलीस पाटलाला पोलीस पाटलांना विचारलं नेमकं काय प्रकरण पाटील पण त्यांनी सांगितलं की परमिशन दिलेली आहे मग चोर कसं काय म्हणतोस तू नाही विषय फक्त चोराचा विषय नाही भाऊ मग एकंदरीत विषय काय की तिथून माती चोरून भट्टीला पुरवली जाते असा विषय होता आणि तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध होता कुठल्या शेतकऱ्यांचा कोण शेतकरी तिथं थित? म्हणजे तिथं माती कुठली जाते तुला माहिती आहे का हा? माती कुठली आहे माहिती आहे का तुला राजवाडी तलावातली मग तलावात शेतकऱ्यांचा काय संबंध आहे नाही ज्या बाहेरून रानातून जातात का नाही गाड्या रानातन काय प्रॉब्लेम आहे मग ते शेतकरी त्यांच्या बापाचं रान ते शेतकऱ्यांना माहित आता मग तू कसा काय बातमी बातमी देऊ माझं तू काय देतो तुला कळतंय का बातमी काय काय लिहायची असते बातमी ते कळत चुकलंय काय हा तुम्हाला भेट मी तुला सांगतो काय चुकलंय ठीक आहे ठीक आहे भाऊ बातमी देताना तुझं वय किती वय आता चोवीस मग तू अजून लय लहान आहेस बाळा बातमी देताना जरा विचार करून बातमी दे लक्ष झालं द्याय, का तुझ्या बातमी देताना द्यायला प्रॉब्लेम नाहीये पण हे असं सांगितलं त्यानं एखाद्यानं गुक हा सांगितलं गु तू हा विषय काय की मी कोट लावले त्यांच्या स्थानिकांचा पण कोट लावलेला आहे आणि तहसीलदार तहसीलदारांचा पण कोट आहे की भाव त्यात अरे बाबा तुला जाऊ द्या तुला काय बोला जेवलंस का हो जेवलंय जेवण करून झोप बघू नंतर ठीक आहे ठीक आहे खरं म्हणजे पूर्णपणे शुद्ध पद्धतीने हे राजकीय आंदोलन आहे माझा महाविकास आघाडीला सवाल आहे त्यांनी एक तरी लाल किल्ल्यावरनं इंदिराजींचं भाषण दाखवावं हो। ज्याच्यामध्ये इंदिराजींनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलेलं आहे महाविकास आघाडीने याचं उत्तर दिलं पाहिजे की नेहरूजींनी छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये जे लिहिलं त्याबद्दल महाविकास आघाडी माफी मागणार आहे का इतके वर्ष काँग्रेसने आम्हाला इतिहास शिकवला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं शिवाजी महाराजांनी कधीच सुरत लुटलं नव्हतं पण जाणीवपूर्वक आम्हाला हा इतिहास शिकवण्यात आला की शिवाजी महाराजांनी सुरत लुटलं त्याच्याबद्दल ते माफी मागणार आहेत का मध्य प्रदेशमध्ये काँग्रेसचं सरकार असताना कमलनाथजींच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बुलडोजरनी हटवण्याचं पाप हे काँग्रेसने केलं त्याची महाविकास आघाडी आणि काँग्रेस माफी मागणार आहे का कर्नाटकमध्ये त्यांचे तेव्हाचे प्रदेश कार्याध्यक्ष आणि आताचे मंत्री यांनी स्वतःच्या मतदारसंघामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा त्या ठिकाणी अक्षरशः तुडवला हटवला त्याकरता काँग्रेस माफी मागणार आहे का यांनी कधीच छत्रपती शिवाजी महाराजांची इज्जत केली नाही महाविकास आघाडी केवळ निवडणुका डोळ्यासमोर ठेवून अशा प्रकारचं आंदोलन करत आहे आणि देशाच्या प्रधानमंत्र्यांनी थेट त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची माफी मागितली आहे शिवप्रेमींची माफी मागितली आहे त्यानंतर हे राजकारण करणं हा त्यांच्या मनाचा कोतेपणा आहे